नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. <clears throat> तुम्ही वेगवेगळ्या कमेंट्स करत असता आणि नंतर अर्थातच मी त्याच्यावरती बोलत असते. खूप छान कमेंट तुम्ही करत असता, त्याबद्दल खरंच धन्यवाद तुम्हाला. <clears throat> त्यानंतर एक कमेंट माझ्या वाचण्यामध्ये आली की 60नंतर एकमेकांना, नवरा बायकोंना एकमेकांची सवय होते आणि मग त्यामुळे त्यांना एकमेकांशी जुळवून घेताना सोपं पडतं, ते खरे मित्र होतात, त्यांच्यात प्रेम निर्माण होतं आणि म्हणून त्यांचं 60नंतरचं आयुष्य हे चांगलं असतं, असं कोणीतरी एका कमेंटमध्ये लिहिलेलं आहे. आणि मग मी विचार केला, आजूबाजूचं सगळं बघितलं, लोकांच्याकडे बघितलं, विचार केला आणि मग लक्षात आलं की नाही, हे असं नाही. मी आमच्या गार्डन ग्रुपमध्ये सुद्धा या विषयावरती गप्पा मारल्या. त्यावेळेला सगळ्यांचंच मत असं पडलं की नाही, 60नंतर प्रत्येकाचे स्वभाव बदलतात, बायकोचा स्वभाव पण बदलतो, नवऱ्याचा पण स्वभाव बदलतो. त्यामुळे एकमेकांच्या स्वभावाशी जुळवून घेण्याची सवय होते. हे जे कमेंटमध्ये म्हटलेलं आहे ना, तर मला असं वाटलं की नाही, उलट स्वभावच बदलतात. कारण 60नंतर लाईफस्टाईल बदलते ना, रिटायरमेंट होते, रिटायरमेंट नंतर अर्थातच दोघंही काम करत असतील तर दोघंही घरात राहायला लागतात, एकमेकांना एकमेकांची एवढी सवय नसते आणि त्यामुळे 60पर्यंत नवरा बायको एकमेकांना काय आहेत हेच फारसे माहीत नसतात. आणि जेव्हा रिटायरमेंट होते दोघांची किंवा एकाची, त्यानंतर ते एकमेकांना जास्त ओळखायला लागतात, एकमेकांना खूप जास्त वेळ द्यायला लागतात किंवा एकमेकांच्या संपर्कात राहायला लागतात. एका घरात जास्त वेळ एकमेकांच्या सहवासात राहायला लागतात. आणि जेव्हा जास्त वेळ एकमेकांच्या सहवासात व्यक्ती राहायला लागतात त्यावेळेला गुण आणि दोष दोन्हीही दिसायला लागतात आणि बऱ्याच साऱ्या सवयी माहितीच नसतात किंवा नंतर डेव्हलप होतात. तर मग त्यामुळे मला असं वाटतं की जे आपण म्हणतो की स्वभावाची सवय झालेली असते, सवयींची सवय झालेली असते, तर मला नाही वाटत, कारण स्वभावच माहीत झालेला नसतो तोपर्यंत. किती कमी काळासाठी नवरा बायको एकत्र असतात सांगावं, तोपर्यंत मुलं असतात, त्यामुळे त्यांचा दोघांचाही वेळ नातेवाईक, आप्तेष्ट, आई वडील, मुलं आणि त्यांच्या कर्तव्य आणि जबाबदारी ह्यांच्यातच त्यांची साठीपर्यंत काळ गेलेला असतो. त्यांना एकमेकांच्यासाठी वेळच नसतो आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या जबाबदाऱ्या कमी होतात, कर्तव्यही बरीच सारी पार पाडून झालेली असतात आणि मग सुरू होतं जगणं. वेळ समोर भरपूर असतो आणि मग त्यावेळेला लक्षात येतात नवीन साऱ्या सवयी प्रत्येकाच्याच. अगदी तुम्हाला साध्या साध्या गोष्टी तुम्हाला सांगते. माणसाच्या सवयी बदलतात, स्वभावही बदलतात बरं का वयोमानानुसार. कारण आमच्या तर मैत्रिणी म्हणतात, माझी तर एक मैत्रीण म्हणते <laughs> की दुपारी 12 वाजता तिचे मिस्टर घरातले सगळे लाईट लावतात आणि पूर्वी त्याच मिस्टरांना अजिबात लाईट लावलेला चालायचा नाही. येता जाता ते लाईट बंद करायचे, कारण ते संध्याकाळीच घरी यायचे ना, दिवसभर काम करून ऑफिसला जाऊन. आणि त्यामुळे मग मुलं जेव्हा लाईट लावायची त्यावेळेला ते जाऊन लाईट बंद करायची किंवा सारखं सगळ्यांना म्हणायचे लाईट बंद करा, लाईट बंद करा. आणि आता ती म्हणली की अलीकडे ह्या <laughs> वर्षभरामध्ये ते भर दुपारी 12 वाजता सगळ्या घरातले लाईट लावतात. मी म्हटलं असं का, काय माहिती. आणि लाईट बंद करा म्हटलं की त्यांना राग येतो म्हणे. मग मला असं वाटतं काही वेळेला की नाही दिसण्याचा प्रॉब्लेम होत असेल माणसाचा, आणि म्हणून सुद्धा असं होत असेल की लाईट लावले जातात सगळ्याच घरातली, सगळ्या खोल्यातली. कदाचित शक्यता आहे, कारण की नाही म्हटलं तरी डोळ्याचे प्रॉब्लेम्स सुरू होतात, अंधुक दिसायला लागतं, मोतीबिंदू वगैरे यायला लागतो आणि मग असं होऊ शकतं. मग आपण म्हणतो की नाही सवयी बदलल्यात, सवयी बदलल्यात, पण अशा वेळेला जरा डॉक्टरांच्याकडे जाऊन आणणं कधी पण योग्यच आहे. अगदी साधी एक सवय तुम्हाला मी सांगितली, अशा अनेक साऱ्या सवयी प्रत्येकाच्या असू शकतात. स्त्रियांच्याही सवयी बदलतात, स्त्रियांचेही स्वभाव बदलतात आणि पुरुषांचेही स्वभाव बदलत असतात. सवयीसुद्धा सगळ्यांच्या परिस्थितीनुसार बदलत असतात. तर मला असं वाटतं की तुम्ही जे लिहिलेलं आहे की साठीनंतर नवरा बायको दोघंही एकमेकांचे मित्र होतात किंवा त्यांना एकमेकांच्या सवयी माहीत असतात, त्यामुळे अंगवळणी पडलेले असतात, त्यामुळे ते जास्त आनंदाने राहू शकतात. तर असं नाही, स्वभाव बदलतात साठीनंतर. आणि हे जे बदललेले स्वभाव असतात ते बऱ्याच वेळेला सुरुवातीचा काळ आणि नंतरचा काळ जो आहे, साठीच्या आधीचा काळ आणि नंतरचा काळ, ह्याच्यात पूर्णपणे तफावत असू शकते. काही वेळेला चांगले पण हे बदल असू शकतात, काही वेळेला हे बदल चांगले नसतात. बऱ्याच वेळेला तुम्ही बघता की घरातली म्हातारी माणसं, मला तर पूर्वीचं सारखं आठवतं आहे की आमचे एक आजोबा होते, माझे आजोबा होते, आईचे वडील.
त्यांना स्वच्छता फार लागायची, उठसूट केर काढायचे ते, घरातला केर काढायचे. पुन्हा त्यांना कॉट अगदी एकदम साफसफाई लागायची, एकदम त्याच्यावरचं जे बेडशीट आहे ते एकदम छान लागायचं त्यांना, जरासुद्धा एवढीसुद्धा सुरकुती चालायची नाही. तर सारखं ते असं करायचे, नातवंडांना बसून द्यायचे नाही गादीवरती वगैरे. तर हे साठीनंतरचे हे स्वभावातले बदल आहेत. आणि मग जरा हेकेखोरपणा सगळ्याच आजोबा आणि आज्या या दोन्हीमध्ये सुद्धा हा हेकेखोरपणा येतो. कुठेतरी आज्यांना असं वाटायला लागतं की मी आयुष्यभर हे सगळं केलेलं आहे तर मी आता का सहन करायचो, असं म्हणून त्या आज्यासुद्धा हेकेखोरपणे हेकटपणे वागायला लागतात. आणि मग त्याचा त्रास बऱ्याच वेळेला सुनांना होत असतो. पण सुना जर का जवळ असतील तर त्यांना होतो, आणि जर का त्या नसतील तर मग घरात उरलेले जे काही घटक असतील त्यांनाच तो त्रास होत असतो, स्त्रियांचासुद्धा. म्हणजे ज्या स्त्रिया हट्टी नसतात त्या हट्टी व्हायला लागतात, चिडक्या व्हायला लागतात, खूप सारे बदल स्त्रियांच्यामध्ये सुद्धा व्हायला लागतात. अर्थात त्यांचा हळवेपणा एकतर मुख्य म्हणजे कमी होत असतो, कारण हळवेपणा आणि स्त्रीत्व हे जे आहे ते इस्ट्रोजेन हार्मोनमुळे होत असतं. आणि जशी पाळी जाते तसं ह्या हार्मोनची लेवल शरीरातली रक्तातली कमी होते आणि तो स्त्रीत्वाचा जो भाग असतो किंवा फेमिनाईन जे आपण म्हणतो ते कमी होतं. त्यामुळे हळवेपणा खूप जास्त कमी होतो. ती संवेदनशील व्हायच्या ऐवजी किंवा सेन्सिटिव्ह व्हायच्या ऐवजी थोडीशी ॲरोगंट होते स्त्री, आणि ह्याची घरच्यांना सवय नसते. आणि म्हणून मी तुम्हाला म्हटलं की स्त्रीमध्ये होणारे हे सगळे बदल असे असतात, त्याच्यासाठी आपला वेगळा व्हिडिओ आहे की पाळी गेल्यानंतर स्त्री कशी वागते याच्यावरचा आपला वेगळा व्हिडिओ आहे. त्यामुळे मी ते आत्ता इथे कव्हर करत नाही आहे, कारण की खूप मोठा व्हिडिओ होईल आपला. पण मला हेच म्हणायचं होतं की साठीनंतर स्वभाव बदलतात, सवयी बदलतात, वागण्याची पद्धत बदलते, स्टाईल बदलते आणि मग त्यामुळे कुठेतरी दोघांनाही एकमेकांची अडचण व्हायला लागते आणि तरीसुद्धा ते ॲडजस्टमेंट करून जगत असतात. कारण ॲडजस्टमेंट करून जगायचं हेच त्यांना कुठेतरी पहिल्यापासून त्यांच्यावरती हे संस्कार झालेले असतात म्हणा, किंवा ही पूर्वीची एक स्टाईल होती जगण्याची की ॲडजस्टमेंट करून जगायचं. पण आता मात्र तसं नाही. आताच्या मुलामुलींना जबाबदारी आणि कर्तव्य या दोन्हीपेक्षा मीला जास्त महत्त्व दिलं जातं. मी माझे छंद, मी माझ्या आवडीनिवडी, मी माझं करिअर, मी माझं शिक्षण.
याला जास्त महत्त्व दिलं जातं आणि त्यामुळे कुठेतरी नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. आजकाल बऱ्याचशा कपल्समध्ये, तरुण कपल्समध्ये आपण बघतो. पण मी तुम्हाला म्हटलं की ही आजची त्यांची लाईफस्टाईल आहे, आपली जी होती ती पूर्वीची लाईफस्टाईल होती, त्यामुळे ही आपण कम्पेअर करू शकत नाही. तर एक प्रश्न असाही होता, एक कमेंट अशी होती की लग्नामध्ये प्रेम खूप आवश्यक आहे, संसारात प्रेम खूप आवश्यक आहे नवरा बायकोंच्यामध्ये, आणि जर का ते नसेल तर नवरा बायको एकत्र राहू शकणार नाहीत. तर मला त्याही ठिकाणी एक सांगायचं की संसार करण्यासाठी प्रेमाची काही आवश्यकता नाही. संसार हे एक पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आहे, व्यक्तिमत्व विकासाचा भाग आहे, मॅच्युरिटीचा भाग आहे त्या ठिकाणी. कारण की हे बघा, लहान आपलं जे मूल असतं त्याच्यावर आपण प्रेम करत असतो, पण ती जबाबदारी असते. आपले सासू सासरे असतात, त्यांच्यावरही आपण प्रेम करत असतो, पण ते कर्तव्य असतं. म्हणजे जबाबदारी आणि कर्तव्य यांची सांगड घालून रोजचं जीवन जगायचं, ह्याला म्हणायचा संसार. यामध्ये प्रेम असतंच असं काही नाही. त्यामुळे पूर्वी तर तुम्ही याला माहिती आहे की लग्नाच्या आधी मुलगा मुलगी एकमेकांना बघतही नव्हते, त्यानंतर प्रेमविवाह व्हायला लागले, लग्न व्हायला लागली, ॲडजस्टमेंट करून संसार पुढे जायला लागले. पण आजकाल सिरियल्स, सोशल मीडिया आणि फिल्म्स याच्यामध्ये प्रेमाला जास्त महत्त्व दिलं आणि लग्नामध्ये, लग्न झाल्यावरती किंवा लग्नाच्या आधी प्रेम हे पाहिजेच कंपल्सरी असं हे रुजवलं गेलं. म्हणजे जबाबदारी आणि कर्तव्याला कमी महत्त्व दिलं गेलं आणि प्रेमाला जास्त महत्त्व दिलं गेलं. आणि त्यामुळे कुठेतरी प्रेम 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 या गोष्टींच्यामुळे आत्ता जे आपण बघतो की मुलींच्यामध्ये होणारे जे बदल आहेत, आपण म्हणतो ही मुलगी पळून गेली, ती मुलगी पळून गेली, असं तसं, प्रेम प्रेम प्रेम, दिखावा, अट्रॅक्शन, ह्या सगळ्या आकर्षण, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रेम या शब्दामुळे सगळ्या गोष्टींचा असा मारा होतो त्या व्यक्तीवरती आजकाल. आणि त्यामुळे प्रेमाची फार आवश्यकता आहे लग्नासाठी आणि लग्नानंतर संसार करण्यासाठी, असं एक बिंबवलं जातं ह्या सिरियल्समुळे, सोशल मीडियामुळे. आपल्याला काही सोशल मीडियावरती काही आपल्याला पूर्वी फक्त सिरियल्स होत्या, TV होते किंवा फिल्म्स होत्या, परंतु आता यूट्यूबसुद्धा आहे.
आणि जरा हळू, पण यूट्यूबसुद्धा जे आहे की नाही त्यामध्ये हे फक्त जे यूट्यूबर्स आहेत ते प्रेम दाखवतात, प्रेम दाखवतात आणि मग सगळ्यांनाच असं वाटतं की हेच पर्यटन, शॉपिंग आणि प्रेम म्हणजेच जीवन असं हे यूट्यूबर, सर्वच यूट्यूबर्स दाखवत आहेत. पण असंही हे असत नाही, असंही हे लाईफ असत नाही. पण त्यामुळे काय व्हायला लागले की प्रेमाला खूप जास्त महत्त्व दिलं जाते. कोणीही यूट्यूबर जबाबदाऱ्या आणि कर्तव्य यांच्यावरचे व्हिडिओ कोणीही करत नाही आहेत. फक्त प्रेम, शॉपिंग, पर्यटन, एन्जॉयमेंट, मज्जा एवढंच दाखवलं जाते आणि त्यामुळे प्रेमाला खूप जास्त महत्त्व आलेलं आहे. आणि म्हणून मला असं कुठंतरी वाटतं की आत्ता जी लाईफस्टाईल बदललेली आहे किंवा आत्ता जे तरुण तरुणींच्यामध्ये लग्न नको, मुलं नको किंवा संसार नको किंवा लग्न झाल्यावरती सुद्धा पटत नाही म्हणून एकमेकांपासून लांब व्हायचं, हे सर्व ते व्यक्ती म्हणून किंवा एक पर्सनॅलिटी म्हणून मॅच्युअर्ड नाही आहेत, डेव्हलप नाही आहेत. त्यांना कदाचित शिक्षणामुळं त्यांना पैसा मिळवत असतील, ते करिअर घडवत असतील, परंतु एक पर्सनॅलिटी, व्यक्तिमत्व म्हणून ते मॅच्युअर्ड नाही आहेत, मॅच्युअर होतच नाही आहेत. कारण की त्यांच्या डोक्यात फक्त प्रेम ही भावना ओतलेली आहे, प्रेम आणि पैसा आणि करिअर. आणि त्यामुळे जबाबदारी आणि कर्तव्य या दोन्ही गोष्टी त्यांच्या डिक्शनरीमध्ये नसल्यामुळे त्यांना ॲडजस्टमेंट हा प्रकारच माहीत नाही आणि त्यांना असं वाटतं की प्रेम हे संसारात फार आवश्यक आहे. ह्याच प्रेमासाठी आईसुद्धा आपल्या मुलगा सुनेमध्ये भेदभाव करते, मुलाला आपल्याजवळ ओढायचा प्रयत्न करते, मुलगा सुनेला एकमेकांपासून दूर करते ह्या प्रेमापोटीच. आई आपल्या जावयाला आणि आपल्या मुलीला मुलीच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करते, सुनेची आई आपण म्हणत असतो ना, तर तीसुद्धा ह्या प्रेमामुळेच. तर या ठिकाणी प्रेम थोडं बाजूला जर का ठेवलं तर जबाबदारी आणि कर्तव्य ह्याला महत्त्व येईल आणि त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला डेव्हलप होण्यासाठी किंवा प्रत्येक व्यक्तीला मॅच्युअर होण्यासाठी संधी मिळेल. आत्ता मॅच्युरिटी खूप कमी पडायला लागली आहे, नात्यांमध्ये मॅच्युरिटी कमी पडायला लागली आहे, प्रत्येक व्यक्तीमध्ये मॅच्युरिटी कमी पडायला लागली आहे आणि आपल्याला लक्षात येते की समोरची व्यक्ती ही इमॅच्युअर वागते, इमॅच्युअर वागते, हे लक्षात येते आपल्या.
मॅच्युअर होतच नाही आहेत माणसं, मुलं, तरुण पिढीही मॅच्युअर होतच नाही आहे. मी कितीतरी लोकं बघतीये. आता परवाचंच एक मी उदाहरण तुम्हाला सांगते की आमच्या घराशेजारीच एकजण परदेशहून आला मुलगा असून बऱ्याच वर्षांनी आले. अर्थात ते जेव्हा इंडियामध्ये आले, भारतामध्ये आले, तेव्हा त्यांनी आईवडिलांच्यासोबत वेळ घालवायचा, मग त्यांना बाहेर घेऊन जायचं, तीर्थयात्रेला घेऊन जायचं, फिरायचं, हिंडायचं, असा प्लॅन तिकडनं येतानाच करून आले. आणि घरी आले आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्या वडिलांना अटॅक आला. आणि मग या ठिकाणी आईवडील घरातच थांबले आणि मुलं मात्र त्यांच्या ठरलेल्या कार्यक्रमानुसार पर्यटनाला निघून गेले. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की जबाबदारी आणि कर्तव्य बाजूला पडतंय, पर्सनॅलिटी डेव्हलपच होत नाही आहे, फक्त करिअर आणि पैसा हे डेव्हलप होत आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला म्हटलं की हे साठीनंतर हा एक विषय होता. आणि साठीनंतरसुद्धा जरी सवयी बदलल्या, स्वभाव बदलले, तरी एकमेकांना धरून पुढं जायचं, हा जो ही एक पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटची किंवा नात्यातल्या मॅच्युरिटीचा हा एक प्रकार आहे. तो मॅच्युरिटीचा प्रकार आता कमी होत चालला आहे साठीनंतरसुद्धा. आपल्याला हळूहळू साठीनंतरसुद्धा आता डिवोर्स बघायला मिळतील, सेपरेशन बघायला मिळेल एकत्र राहण्यापेक्षा. आणि हे बदल आपण जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत आपल्याला हे बघायला मिळणार आणि ते आपल्याला बघायला लागतील. तुम्हाला काय वाटतं? तुमचा काय आहे आजूबाजूच्या समाजाबद्दल, काय तुमचा अभ्यास आहे, हे तुम्ही कमेंटमध्ये लिहा. कारण या चॅनलवरती आपण नेहमीच असे वेगवेगळे विचार मांडत असतो आणि आजूबाजूला जे घडतंय ते आपण चर्चा करत असतो, बोलत असतो. धन्यवाद.